राम या नावाच्या दोन अक्षरांमध्ये संपूर्ण रामायण आणि एक संपूर्ण धर्मग्रंथ समावलेले आहेत. पुराणात असे लिहिले आहे की कलियुगात सर्व ज्ञान, कर्म, ध्यान, योग, तपस्या निरुपयोगी ठरतील, परंतु रामाचे नामस्मरण लोकांना जीवनसागरातून पार करून देईल. वेद, पुराण आणि इतर धर्मग्रंथांपेक्षा रामाचे दोन अक्षरी नाव श्रेष्ठ आहे. या नामाचा महिमा असा आहे की सर्व देवी देवता देखील त्यांचा जप करत राहतात. एवढेच नाही तर भगवान शिवजीकडून नामाच्या महिमाचे वर्णन ऐकून देवी पार्वतीही नामस्मरण करत राहतात. ज्यांच्या सेवेसाठी शिवजींनी हनुमानाचा अवतार घेतला ते रामाचे नामस्मरण करत राहतात. रामचरित मानसमध्ये तुलसीदासजींनी अनेक ठिकाणी राम नावाचा महिमा सांगितला आहे. राम नाम की औषधी खरी नियत से खाए, अंग रोग व्यापे नहीं महारोग मिट जाए. अर्थातच राम नामाचा जप हे औषधासारखा आहे, ज्याचा खऱ्या मनाने जप केल्यास सर्व रोग दूर होतात आणि मनाला परम शांती मिळते. तसेच सर्वांना माहीत आहे की राम सेतूच्या निर्मितीच्या वेळी प्रत्येक दगडावर रामाचे नाव लिहिले जात होते आणि प्रत्येक जण राम नामाचा जप करत होता. त्यामुळे रामांचे काम खूप सोपे झाले. जेव्हा राम नावाचे लिहिले दगड तरंगू लागले तेव्हा प्रभू श्री राम ही आश्चर्यचकित झाले आणि विचार करू लागले की त्यांचे नाव लिहिलेले दगड तरंगायला लागले आहेत, तर मग मी एखादा कोणताही दगड समुद्रात टाकला तर तोही तरंगायला हवा, असे त्यांना वाटत होते. हाच विचार मनात ठेवून त्यांनी एक दगडही उचलला ज्यावर रामाचे नाव लिहिलेले नव्हते आणि तो समुद्रात फेकला, पण तो दगड बुडाला. भगवान श्रीराम आश्चर्यचकित झाले की असे कसे झाले. दूरवर उभे असलेले हनुमान हे सर्व पाहत होते आणि मग ते प्रभू श्रीरामांच्या जवळ आले आणि म्हणाले की आपण काय विचार करत आहात. यावर श्रीरामजी म्हणू लागले की हे हनुमान, माझ्या नावाचे दगड तरंगत आहे, पण मी माझ्या हाताने टाकलेला दगड बुडाला. भगवंताचे हे विधान ऐकून प्रबळ बुद्धी देणारे हनुमानजी म्हणाले, हे भगवंत, आपले नाव घेऊन प्रत्येक जण आपले आयुष्य पार करू शकतो, पण ज्याचा आपण स्वतः त्याग करत आहात त्याला कोणी बुडण्यापासून कसे वाचवणार? रामाच्या नावात एवढी शक्ती आहे की त्यांच्या नामाचा जप केल्याने ऋषी वाल्मिकी आणि संत तुलसीदासांनी अज्ञानी लोकांकडून महान ज्ञानी लोकांमध्ये रूपांतरण केले. त्यानंतर त्यांनी रामायण आणि रामचरित मानस हे ग्रंथ रचले. देवाचे नाव घेऊन शबरीने त्यांना इतके भाग पाडले की वनवासाच्या काळात ते स्वतः त्यांना भेटण्यासाठी झोपडीत पोहोचले. फक्त हे रामाचे नावच खरे आहे. जेव्हा पार्वती शिवजींना विचारते तेव्हा शिवजी काय म्हणतात?
राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे, सहस्त्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. अर्थातच की मी तर राम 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 या प्रकारे जप करत श्रीराम नावात सतत रमण करत असतो. राम नाव संपूर्ण सहस्त्रनामासारखे आहे. तर रामचरित मानसमध्ये काय महामंत्र आहे की महामंत्र जोई जपत महेसू, कासी मुकुती हेतू उपदेसू, महिमा जासू जान गणराऊ, प्रथम पूज्यत नाम प्रभाऊ. तात्पर्य, राम हे नाम महान मंत्र आहे ज्याचा श्री शंकरजी सतत जप करतात, जे जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी सर्वात सोपे ज्ञान आहे. या नावाच्या प्रभावामुळे सर्वप्रथम ज्यांची पूजा केली जाते त्या राम नावाचा महिमा भगवान श्री गणेशांना देखील माहित आहे. तसेच म्हटले आहे की नहीं कली करम न भगती बिबेकू, राम नाम अवलंबनेकू, काल नेमी कली कपट निधानू, नाम सुमती समर्थ हनुमानू. म्हणजेच की कलियुगात न काम न भक्ती न ज्ञान, फक्त राम नावाचाच आधार आहे. ज्याप्रमाणे श्री हनुमानजी कपटी काल नेमीचा वध करण्यास समर्थ आहे, त्याचप्रमाणे कलियुगात बुद्धिमान लोक राम नावाने काल नेमीच्या रूपात कपटाचा वध करून कपटमुक्त होतात. तसेच व्यासजींनी स्कंद पुराणातील ब्रह्मखंडात म्हटले आहे की जे लोक राम नाम या मंत्राचा जप करतात, जेवताना, पिताना, चालताना, बसताना, सुखात असो किंवा दुःखात, जे राम मंत्राचा जप करतात त्यांना दुःख, दुर्दैव, रोगाची भीती नसते. त्यांचे वय, संपत्ती आणि सामर्थ्य दिवसेंदिवस वाढत जातं. रामाचे नाम घेतल्याने मनुष्य गंभीर पापांपासून मुक्त होतो. तो कधीच नरकात पडत नाही आणि एक अनंत काळाचे जीवन प्राप्त करतो.